तीनशे बक्षीस
बारा सुटला या मैदानातला आणि बारामध्ये तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याला पंढरपूरकर आहेत, त्याच्या पड्याला माळशिरसकर आहेत आणि त्याच्या पडेल्या अंगाव कुळक जायकर आहेत. लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. कोण होतोय गड विजेता? पड्याला कुळक जायकर, मधी दहेगावकर, आड्याला पंढरपूरकर. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. गाडी क्रमांक बाराचा निकाल. सुंदर अशी अटी तटीची तीन गाड्यामध्ये लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शिवम डेअरी फार्म दहेगाव माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असा साज पळाला मोरोचीकरांचा आणि रामोसवाडीकरांचा.
सुंदर गाडी पळाली. तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर आणि त्या जोडीला.